जर आपण पाहाला कारण जे इलेक्शन आम्ही या विधानसभा मध्ये घडलो आणि जे निकाल आम्हाला अपेक्षित होता त्याच्यापेक्षाही जास्त निकाल या महाराष्ट्राच्या जनतेने देवेंद्र फडणवीस जे निकाल दिलेला आहे तर मला वाटतं मुख्यमंत्रीपदी आमचे देवेंद्र फडणवीस जीच विराजमान होणार आहे आणि त्याच्याकरिताच करीतच मी यादी होती शुभेच्छा मात्र काल एक व्हिडिओ जो व्हायरल होतो त्यामध्ये बच्चू कडू म्हणताय उभं राहून दाखवावं पण समजा नेमकं काय होत त्यांनी कुठल्याही पद्धतीचं श्रेय घेऊ नये अ माझ श्रेय तर नाहीच आहे दादाला एवढं मी कुठे म्हणताय की माझा श्रेय आहे माझी जनतानी ते बदला घेतलेला आहे आणि जनतानी त्यांची जागा दाखवून दिलेली आहे येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ते आपण पाहू पण दादा आता कसं वाटतंय वाटतंय ना त्याने असं म्हटलं माझा पराभव करण्याची अवका जनता जनार्दन ची अवकाद काढणारे असे लोकांना जनता जनार्दन त्यांची अवकाश दाखवून देते तर मी तर खूप लहान आहे मी वयाने लहान आहे अनुभवानी लहान आहे आणि तसही